परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपले सगळे आदर्श यांना मी त्रिवार वंदन करते. सर्वांना जय भीम आणि महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा, सर्व महिलांना. माझं नाव सिंधू श्रीखंडे आहे. मी मूळची नागपूरची आहे, पण इथे काही वर्षापासून स्थायिक झालेली आहे मुंबईत. आणि मी 32 वर्ष काम केलं आणि मागच्या 2 वर्षापासून मी VRS घेतले. आता मी घरीच असते. आणि समाजकार्याची आवड ही मला कॉलेज किंवा मला कॉलेजमध्ये असण्यापासूनच त्याची आवड आहे समाजकार्याची. नागपूरला जे श्याम मानव आहे, अंधश्रद्धा निर्मूलनचं काम करतात, तर मला खूप इच्छा होती की त्यांच्या टीममध्ये जाऊन काम करायची, पण तसा चान्स आला नाही, कारण बाबांना कधी विचारायची म्हणजे हे भीती वाटायची, त्याच्यामुळे कधी विचारलं नाही. पण समाजकार्याची तेव्हापासूनच आवड होती, काहीतरी करायला पाहिजे आपण सुद्धा असं वाटायचं. आणि बुद्धाचं जे असं म्हटलंय धम्म, आमच्या घरात असं खूप नव्हतं आधीपासनं. म्हणजे माझे बाबा शिकून वगैरे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, पण मला कधी आमच्या घरात असं खूप नव्हतं आधी. आणि नंतर जेव्हा मी 6-7 स्टँडर्डमध्ये असताना आमच्या घरात जेव्हा आम्ही नागपूरला स्थायिक झालो तेव्हा आमच्याकडे आनंद कौसल्यायन, जे तुम्ही नाव ऐकलं असेल, आनंद कौसल्यायन आणि वेदनकर भंतेजी, ते यायला लागले. मग तेव्हापासून आमच्या घरामध्ये मग बुद्धिझम जास्त व्हायला लागलं. पण तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजायसाठी तेव्हापासून आम्ही बुद्धाचं जास्त करायला लागलो. पण मग बाबासाहेब आंबेडकरांना बघण्यासाठी माझ्या घरी एक पुस्तक होतं. मी कॉलेजमध्ये असताना ते पुस्तक वाचलेलं, म्हणजे कदाचित 9th-10thमध्ये पण असेल मी, तेव्हा मी ते पुस्तक वाचलं, LR बालीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उनका जीवन और मिशन. ते पुस्तक वाचल्यावर मी पूर्ण चेंज झाली. आणि तेव्हापासून माझ्यामध्ये एक पेन होता की त्यांनी एवढं कसं सहन केलं, बाबासाहेबांनी आपल्यासाठी एवढं सहन कसं काय केलं. म्हणजे ते आठवून आठवून मला बऱ्याचदा रडायला यायचं, बऱ्याचदा वाईट वाटायचं की किती कष्ट केले त्यांनी आपल्यासाठी. पण जेव्हा मी पाली डिपार्टमेंटमध्ये लँड झाली तेव्हा मला कळलं की ते बोधिसत्व होते आणि बोधिसत्वाचा अर्थ कळला, बोधिसत्व कळलं. मग तेव्हा वाटलं की नाही, त्यांचा जन्म हे सगळं काम करायला झालेला, म्हणजे ग्रॅटिट्यूड आहे ते करण्याचं त्यांचं तेवढं सगळं आहे रिस्पेक्ट, पण जो आणि बोधिसत्वाचा जन्म त्याच्यासाठीच असतो. तर हे माझं स्वतःची पर्सनल जर्नी आहे ही, की मी समाजकार्यात माझं होतं, सम्राटमध्ये पण मी ॲज अ डायरेक्टर म्हणून मी गेलेली होती. बबन कांबळेंसोबत थोडं काम वगैरे करायचं की आपल्याकडे एवढी मौल्यवान संपत्ती आहे, आपण त्याचं जतन न करता आपण नवीन विहार का तयार करतोय, ते करण्यापेक्षा इथे या. आणि मला यांनी कोणीतरी एक सजेशन दिलं होतं की तुम्ही ब्रांच ओपन करा. माझं म्हणणं आहे, माझं थोडंफार तसंच थोडासा फरकाने तसंच म्हणणं आहे की जिथे कुठे तुम्ही विहार म्हणजे आपल्या लेण्या आहेत, तिथले जे स्थानिक लोक आहेत, स्थानिक रहिवासी जे असतात त्यांच्या संपर्कात जायला पाहिजे. कारण आपण तिथे जाऊन त्यांना रहिवाशांना म्हणजे स्थानिक रहिवाशांना जर हाताशी घेतलं तर ती लोक इकडे येऊन म्हणजे त्या म्हणजे याचं थोडं संवर्धन जास्त चांगल्या तऱ्हेने करू शकतील. जसं बोरिवलीला तिथली लोकं जातील, इथली पूनमनगर, दुर्गानगर इथे जे आहेत म्हाडा कॉलनी वगैरे, तर इथली लोकं इथे पौर्णिमेला येऊन वगैरे ते विहारात करण्यापेक्षा एखाद्या पौर्णिमेला इथे या, म्हणजे आपलं इथे जाणं येणं असायला पाहिजे असं मला वाटते विहारात, कारण हे अमूल्य ठेवा आहे आणि सम्राट अशोकांनी जे आपल्यासाठी एवढं महान कार्य करून ठेवलेलं आहे त्याचं जतन करणं आपल्या, कारण आर्किओलॉजी डिपार्टमेंटमध्ये गेलं तर 80% हे पूर्वी भारत कसा होता हे सम्राट अशोकाच्याच कार्यामुळे आपल्याला कळतं की त्यांनी कशा लेण्या बांधल्या आणि भगवान बुद्ध कोण होते, कसे होते, हे सुद्धा आपल्याला सम्राट अशोकांच्या ह्या महान कार्यामुळेच कळलं, नाही तर कळलंच नसतं हळूहळू. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे मला असं वाटते आपण या सगळ्या जेम्स प्रिन्सेपपासून सगळ्यांची माहिती काढायला पाहिजे, थोडा बुद्धिझमचा अभ्यास करायला पाहिजे, कारण त्याच्याशिवाय कळत नाही. बरेचदा असं जर काही सांगायला गेलं तर म्हणजे आहे नॉलेज पण ते सांगितलं तर पटत नाही लोकांना, तर त्यांना असं वाटते की हे आपल्यात नाही आहे, ते आपल्यात नाही आहे, पण हे सगळं आपलंच आहे. म्हणजे देवकल्पना वगैरे सगळं आपलंच आहे, ते इद्धी वगैरे हा प्रकार आपल्यातच आहे. महेंद्र उडत गेले होते श्रीलंकेत, हे लोकांना वाटतं काहीतरीच काय सांगतात, आपल्यात कथा आपल्यात नाही, पण त्यांनी त्या चोरल्यात ना, सगळ्या गोष्टी चोरल्यात, नावं सुद्धा चोरलीत आपली. तर हे जे उडत त्या इद्धी होत्या सगळ्या, इवन मोगलायांना पण इद्धी खूप प्राप्त होत्या, सारीपुत्तांना इद्धी प्राप्त होत्या, त्याच्यामुळे पण अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पण त्या आता आम लोकांना जर सांगितलं तर त्यांना पटत नाही. जो बुद्धिझमचा अभ्यास करतो, जो त्रिपिटक वाचेल, जो 3 पुस्तकं ह्या पेटाऱ्यांचा अभ्यास करेल त्यांना कळेल. जसं सरांना माहिती आहे बरंच काही, तर ह्या गोष्टी ज्या कळेल तेव्हा देव अभ्यास केला तर होईल. आणि आपण त्या मानाने बाबासाहेबांनी दीक्षा दिल्यानंतर आपण जे काही आतापर्यंत आलो आहे तर मला असं वाटतं ते पण थोडंफार अचीव केलं, कारण आपण खूपच खाली होतो, म्हणजे धुळीच्या बरोबर होतो आणि तिथनं बाहेर यायला आपल्याला वेळ लागला. त्याच्यामुळे हे आपलं हे आपल्यालाच माहिती नव्हतं, कारण आपला सगळा वेळ कसं पैसा कमवण्याकडे गेलेला, म्हणजे स्वतःचं जीवनमान उभारण्यासाठी. मग बाबासाहेबांनी दिल्यानंतर मग आपण कसं आपलं जीवनमान उभारण्यात वेळ घेतलेला, त्याच्यामुळे याची माहिती नव्हतं. आता याची माहिती हळूहळू होत आहे. तर मला असं वाटते थोडं का होईना, एक एक वर्षाची का होईना, पण प्रत्येकाने पाली डिपार्टमेंटमध्ये जावं, कोर्स करावे आणि थोडंसं बुद्धिझम समजून घ्यावं. त्याच्यामुळेच आपण किती गौरवशाली आणि किती वैभवशाली म्हणजे याचे वारस आहोत बुद्धिझमचे, किती असे वारस आहोत हे आपल्याला तेव्हाच कळेल. असं वाटते अरे हे काय आहे, पण तेव्हाच कळेल जेव्हा आपण पाली डिपार्टमेंटमध्ये जाऊन एक वर्षाचा तरी अभ्यास करायचा. कोणी करायचं असेल तर MA करू शकता, बुद्धिस्ट स्टडीज आहेत, एक एक वर्षाचे कोर्स आहेत, ते केले तर आपल्याला जास्तीत जास्त माहिती मिळेल. आणि मला जे आहे तर आता खूप असं वाटायचं, तर जेव्हा मला हे लेणीचं कळलं की अरे हे संवर्धन करतात, तर मला खूप आनंद झाला. कारण मला नेहमी वाटायचं की लेणी कोणीतरी करायला पाहिजे ज्याच्यात मी जॉईन होईल. आणि मला खरंच खूप याच्यामध्ये काय जे माझ्याकडनं करता येईल ते मी करायचा प्रयत्न करेन आणि मला आवडेल करायला आनंदाने. आणि मी तशी फ्री आहे सध्या, आता माझा वेळ आणि पैसा किंवा आणखी तन मन धन म्हणतात ते करायचा प्रयत्न करेन. Thank you.
नमो बुद्धाय, जय भीम. मला या व्यासपीठावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल अनिल जाधव सरांचे मनपूर्वक आभार आणि सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. काल झाला पण आज आपला प्रोग्राम आहे त्याच्यासाठी. तर मला सांगण्याचं हे होतं की ह्या आपल्या समाजामध्येच नव्हे तर आतापर्यंतच्या योगदानामध्ये माझ्यासाठी रोल मॉडेल आपल्या सावित्रीमाई फुले आहेत. माता रमाई झाल्याच, पण सावित्रीमाईंचं एवढं मोठं योगदान आहे, त्या योगदानामुळे, त्यांच्या योगदानामुळे आपण हा दिवस बघू शकलो आणि याची जाणीव आपल्याला सर्वांना असायला हवी. कारण त्यांनी ते शिक्षण देतानाचं जे त्या मानसिकतेला आणि त्या सर्वाला सामोरे गेल्या, ते पहिलं पाऊल ते आजपर्यंत, म्हणजे त्यांचा हा जो लढा होता तो इथे सफल झाला असं मी म्हणेन. आणि त्याच्यासोबत जे आपणच नव्हे, आपल्या समाजातीलच महिला नव्हे तर इतर महिलांनी सुद्धा याचं जाण असली पाहिजे की आपण बाहेर पडलो आणि कोणामुळे आणि कशामुळे आणि त्याच्यामागचा इतिहास काय आहे, महिलांना याच्या आधी काय स्थिती होती आणि आता काय स्थिती आहे, ते केवळ महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंमुळेच. तर एवढंच मला सांगायचं होतं की हे आपल्याला कायम जाणीव असली पाहिजे आपल्या ज्या महापुरुषांची. बाबासाहेब तर झालेच या सर्व पण या क्षणी आता बोलण्याची सावित्रीमाईंबद्दलच मला बोलण्याबद्दल असं वाटत होतं, म्हणून मी बोलण्यासाठी पुढे आले. बस, thank you.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. जागतिक कीर्तीचे भगवान गौतम बुद्ध, उपस्थित परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि परमपूज्य शाहू आंबेडकर, म्हणजे सर्वांचाच आदर करून, सगळ्या महिलांचा आदर करून मी तुमचाही सगळ्यांचा बंधू भगिनी इथे बसलेले आहेत सगळे, सगळ्यांचा आदर करते आणि यांना अभिवंदन करते आणि दोन शब्द बोलते. काय, आज माझं नाव माया खरात आहे आणि आम्ही बाबासाहेबांची पिढीचे म्हणजे काम करणारे होते तेव्हाचे, कारण माझे चुलते होते आरजी खरात साहेब, वरळी नाक्याला राहणारे, ते बाबासाहेबांबरोबर काम करायचे, सगळ्यात मोठे चुलते. माझे वडील सगळ्यात धाकटे आणि ते BMCला ऑफिसर होते, चुलते पण नगरसेवक वगैरे होते. नरे पार्कला जेव्हा मीटिंग झाली होती तेव्हा त्यांनी पैशाची थैली देताना चित्र आहे आरजी खरातचं.
तर तो असा मी पण चालवला आहे, माझा चुलत भाऊ पण चालवतो, तो रासू गवईंचा मुलगा राजेंद्र गवई, त्यांच्याबरोबर तो काम करतो. तो त्याचं तो करतो, मी माझं मी करते. मध्ये होते, एक वर्ष कॉलेजमध्ये शिकवलं, क्वालिफिकेशन आहे तसं माझं, आता PhD पण झाली असती 5 वर्षाची. खरंच स्टॉल्स लावते, आपले हे पुस्तकांचे stall, doctor Babasaheb writing speeches, Buddha Shah जे चर्नी रोडला सगळे मिळतात ते पाली लँग्वेजचे स्टॉल्स, कारण मी बुद्धिस्ट स्टडीज आणि पाली लँग्वेज पण केलेले मुंबई युनिव्हर्सिटीला, आणि MA Ambedkar स्टडीजमधनं पण केले, BCom B.Ed पण आहे. तर ती पण पुस्तकं मी आता ठेवायला लागली. नाही तर पहिल्यांदा मी फक्त बाबासाहेबांची ओरिजिनल पुस्तकं ठेवायची. मला पाहिजे काय, बाबासाहेबांचं ओरिजिनलच पाहिजे मला, जेणेकरून तुम्ही इकडे तिकडे म्हणजे कुठे भटकू नये, भरकटू नये, माइंड वर्कआउट जो तो आता संपूर्ण इंडियामध्ये कोणीच नाही आहे हे करणारं काम. मी एकटी एजंट आहे इंडियामध्ये. तुम्हाला आणि हे सांगते की ती वाचा तुम्ही पुस्तकं सगळ्यांची. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजेशाह सयाजीराव गायकवाड आहेत, अण्णाभाऊ साठे आहे, अहिल्याबाई होळकर आहेत, टंट्या भिल्ल आहेत, आदिवासी समाज, सगळ्यांची पुस्तकं वाचा. आपण सगळ्यांचा धर्माचा बाबासाहेबांनी केला होता ना अभ्यास 20 वर्ष सर्व धर्माचा. बाबासाहेबांना जे सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हेच आपण फक्त लक्षात, पण मागचा इतिहास पण आपण विसरता कामा नये जे काही झालेलं आहे ते. पण हा जो इतिहास सम्राट अशोकाने केलेला आहे, नंतर आपले त्रिपिटक आहेत, बुद्ध अँड his Dhamma वाचायचे आपल्याला, त्रिपिटक आहेत आपली, अभिधम्मा पिटक, सुत्त पिटक आणि पुन्हा हे विनय पिटक आहे. विनय कसं राहावं भंतेजींनी, भिक्खूंनी, सगळ्यांनी विनय पिटक सगळ्यांचे मला दोन शब्द बोलायला दिले त्याबद्दल आभार.
प्रथम सर्वांना आज महिला दिनाच्या शुभेच्छा आणि सर्वांना जय भीम. तर रात्री मुलीने एक कविता पाठवली आहे, एकच मिनटं घेतो तुमचं. आणि तिने आवर्जून सांगितलं की पप्पा तुम्ही ही हां तिथे सादर करा. तर कवितेचा शीर्षक आहे खऱ्या मुक्तीचा दिवस. महिला दिन आला तो साजरा होतो, फुलं गौरव सत्कार होतो, पण विचारू का कधी स्वतःला, खरंच मुक्त झाल्या का स्त्रिया? प्रश्नचिन्ह आहे. शब्दात मोठी स्वप्न रंगवतो, पण अजूनही किती जखमा झाकतो. हक्कांसाठी झुंजणाऱ्या भगिनी आजही रडतात शांत किनारी. नमो बुद्धाय, जय भीम. संघर्षाची ही कहाणी आहे गहन. गरिबीच्या अंधारातून शिक्षणाचा दिवा पेटविला प्रखर. आईच्या प्रेमाने वडिलांच्या धीराने पाऊल पुढे टाकले अविरत.
मुलांच्या भविष्यासाठी स्वप्नांच्या दिशेने चालले अखंड. समानतेच्या गप्पा मारतो, पण घरातच तिला मागे टाकतो. कोणी उंबरठ्याच्या आत अडकली तर कोणी रस्त्यावर चिरडली. शिक्षण, नोकरी, सन्मान हवा, फक्त एका दिवसापुरता नव्हे. खऱ्या मुक्तीचा तो दिवस हवा, जेव्हा स्त्रीला तिचे हक्क मिळतील सदैव. दारिद्र्यातून उभारली उंची, शिक्षणाने घडविले भव्य भवितव्य. स्त्री शक्तीचा गौरव करूया, समाजाची प्रगती हाच आपला अभिमान. तर माझ्या बाबतीत उलट आहे, तिने मी माझ्या पुढे आहे आणि मला खूप साथ दिली की सात जन्मी मला हाच नवरा मिळू दे. मी म्हणतो सात जन्मी मला हीच बायको मिळू दे.
खरा mahila din साजरा झाला आज.
आणि म्हणजे खरोखर अशी बायको मिळणं फार कठीण आहे. मी माझं भाग्य समजतो, म्हणजे आईवडिलांचं पुण्य किंवा इतरांचं पुण्य फार म्हणजे फार मुलाची अजूनही. आणि हे जे काही आता आम्ही समाजकार्य करतो हे केवळ सरांमुळे. आणि I think all credit goes to my wife and sir.
Thank you.
हेच तर त्यांच्यासाठी ट्रॉफी आहे.
हा, वाटतं
म्हणजे मी आज सांगतो का, मी महिला दिनाच्या विरोधात आहे. हे घरामध्ये अशी महिला असेल तर नको मला. एक सांगतो, जे आत्तापर्यंत आहे, मी जे आहे, माझ्या आई बाबा तर आहेत, माझ्या वडिलांनी सुद्धा आंबेडकर चळवळीमध्ये काम केलं. माझ्या वडिलांनी, माझ्या आईने तेवढं करून सुद्धा हे केलं. पण माझ्या आईचे जे आत्तापर्यंत सेवा, काही लोकांना शंका येते की तुम्ही तुमच्या मिसेसला का आणला? माझ्या आईला 40 वर्ष कॅन्सर होता, ब्रेन ट्युमर, 40 वर्ष. आणि डॉक्टरांनी आशा सोडली होती की ही 3-4 वर्षामध्येच जाणार असं सांगितलं. 97ला ज्यावेळा मी कामाला लागलो, 98ला माझं लग्न झालं, तेव्हापासून मी फक्त एवढं सांगतो, फक्त माझ्या आईबाबांची काळजी घे. त्यांनी खूप स्ट्रगल करून मला म्हणजे एवढं केलेलं आहे. तेव्हापासून अगदी मरेपर्यंत तेवढं माझी मुलं पण तेवढे सपोर्ट सगळं करत होती ती. आणि आता ती गेल्यानंतर थोडासा मोकळा झाला होता त्या पिरियड. आणि हे माझे जे सक्सेस जे आहे, मी आत्तापर्यंत आहे, जे तुमच्यासमोर उभा आहे, बघा, एक आदर्श पत्नी, आदर्श महिला, आदर्श भगिनी कशी असेल, ही माझ्यासाठी माझी पत्नीसुद्धा आहे, माझी आईसुद्धा आहे, माझी बहीणसुद्धा आहे आणि माझी मुलगीसुद्धा आहे. हे चारही. म्हणून आज तुमच्याकडे मी त्या दृष्टीने पाहतोय. तुम्ही माझ्या बहिणी आहात, तुम्ही माझी आई आहात, तुम्ही माझी मुलं आहात. लहान मुलांना मी प्रत्येक सांगतो, लहान असू दे मुलगी असू दे, तुमची नजर पायाखालीच असली पाहिजे.
खरी गोष्ट आहे.
जर तुम्ही ज्या वेळा तुमच्या घरामधल्या महिलांना जर तुम्ही रिस्पेक्ट जर दिलात तर तुम्ही इतरांना रिस्पेक्ट द्याल, हे तुमच्या घरात होणार पाहिजे. पण माझ्या यशस्वीचं कारण किंवा माझे जे तुमच्याबरोबर फॅमिलीचे रिलेशन आहे फक्त ह्या व्यक्तीमुळे. आणि हे एक सांगतो, ही माझी मिसेस आहे ती आमच्या समाजातली नाही आहे, हे पण ही 96 कोळी मराठा आहे. पण ज्यावेळा काम करता करता आमचा लव्ह मॅरेज, आमचं काम करता करता ज्यावेळा माझ्याकडे पाहिलंय, प्रज्योत माझ्या विटनेस आहे त्यावेळेचा प्रज्योत, माझ्या घरामध्ये 24वा, माझ्या लग्नाचा 24वा वाढदिवस त्याच्याच घरी झाला होता माझा, 24वा गावी. हा म्हणजे एवढं घरातलं रिलेशन आहे त्याच्याने आमचे, म्हणजे एवढं रिस्पेक्टफुल. ज्यावेळेला तुम्ही घरातल्या महिला रिस्पेक्ट देता, एवन आमच्या आईला, स्वतःच्या आईला, स्वतःच्या बहिणीला जर रिस्पेक्ट, तर तुम्ही इतर लोकांचा रिस्पेक्ट करता. अन्यथा नाही करू. तुम्ही घरातल्या लोकांना रिस्पेक्ट करता, तुम्ही उपयोगच नाही ना. आणि त्याच पद्धतीने माझी मुलं सुद्धा आहेत, ॲज अ रिस्पेक्ट. दोन मुलं आहेत सगळं. मी हा माझा सल्लागार नेहमी खूप बडबड, हा व्यक्ती खूप बडबड. जे पॉझिटिव्ह घेतला, आज माझी मुलं सुखी आहेत, आज माझा जो हा समाज आहे, या बहिणी आहेत माझ्याबरोबर, मला काय पाहिजे अजूनही सांगावं, अशोका वॉरियरच्या ग्रुपमध्ये मी चॅलेंज करतो, ज्या ज्या भगिनी महिला भगिनी आहेत सांगावं की अशोका वॉरियरने धम्मदानासाठी अपेक्षा केलेली आहे. आम्ही स्वतःच्या खर्चाने करतो, सगळ्यांची टीम आहे माझ्या, स्वतःच्या खर्चाने करतो.
नाही नाही.
पण ज्या आम्हाला देतात, ज्या आमच्या कामाची, ते आमच्या ज्या आम्हाला धम्म त्या आमच्या कामाची पोचपावती आहे. काही लोकांनी इथं बहिणीने दिले आहेत आम्हाला पैसे, मी ते नाव घेऊ शकत नाही कारण की ते गुपित आहे सर्व.
हं.
एक भगिनी आहे, तिने आम्हाला बॅगा दिल्या आहेत. अशा अशा बऱ्याच म्हणजे जे आम्ही गिफ्ट दिलं सगळं. हां, आणि हा माझा छोटा भाऊ, छोटा भाऊ म्हणजे कसं, भले मित्र आहेत बस मित्र, पण अगदी भावासारखं आमचं राहणं आहे. अशोका वॉरियरचा फाउंडर मेंबर, पण सध्या आर्कोलॉजीवरती काम करतोय, अभ्यास करतोय, स्टडी करतोय. 2 वर्षाचा कोर्स आहे, 1 वर्षाचा कोर्स झाला आहे, अजून 1 वर्षाचा आहे, कारण तो कंटिन्यू आपला जॉईन आहे, त्यांना आम्ही डिस्टर्ब पण नाही करत. करा अभ्यास, कारण की आम्हाला गरज आहे. ओळख करून घेऊया प्रज्योत कदम म्हणून, लक्षात घ्या.
जय भीम सर्वांना. माझं नाव तर बहुतेक जणांना माहिती असेल. अशोका वॉरियर आम्ही चालू केली, याची माहिती तुम्हाला आहे का? काय तुम्हाला नाही तर नसेल. तर अशोका वॉरियरचं पहिलं नाव होतं तथागत तथागत धम्मसंघ.
तथागत.
तर अशोका वॉरियर देण्यामागचं कारण म्हणजे आज मी इतिहासाचा अभ्यास काय म्हणून सांगत नाही.
हा अशोक आहे ना, अशोकचा पाडाव म्हणजे अशोकाच्या नंतर त्याचा नातू बरोबर याची हत्या झाल्यानंतर मौर्य हे दक्षिणेकडे कूच केले. दक्षिणेकडे येत असताना ते आले, तो मार्ग होता आपला नाणेघाटा मार्गे ते कोकणामध्ये शिरले आणि इथे ते वसले. आणि त्यामुळे इथे जे लोक होती, जे मौर्य आणि इथले स्थानिक स्थानिक कोण होते, इथे आदिवासी होते, कोळी होते आणि महार समाज, तीन समाजाची लोक होती आणि तीन समाजाचे राजे होते. त्यांच्यात ही लढाया झाल्या, त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये रोटीबेटी व्यवहार झाल्या आणि त्याच्यानंतर इथे सातवाहन काळामध्ये लेण्या कोरल्या गेल्या. त्यामुळे बहुतांश लोक म्हणजे आता आपण जे काही आहोत ते मिक्स वंशातले आहोत. मौर्य आणि महार, मौर्यांचे जे रोटीबेटी व्यवहार झाले त्याच्यामधून हे झाले. पण आपल्याला आपला कुळपुरुष कोण आहे हे माहिती नसतं, पण आपल्याला एकच कुळपुरुष आहे की सम्राट अशोक. आता मी आता एवढा अभ्यास करतो ना, त्याच्यानंतर मी विचार केला की अरे आपल्याकडे आपल्या समाजाचे इतिहासकारच नाही. म्हणजे आता जरी मी तुम्हाला विचारलं ना तर तुम्ही जास्तीत जास्त मला शिवाजी महाराजांपर्यंत नेऊन सोडाल. शिवरायांच्या कालखंडापर्यंत तुम्हाला इतिहास माहिती आहे. त्याच्यानंतर एखादा मुस्लिम व्यक्ती असेल, मुस्लिम इतिहासकार, तो मला मुघलांपर्यंत नेऊन सोडेल. पण आपल्यातलं जे अभ्यासक आहेत, म्हणजे आपल्यातली जी मुलं आहेत ती इतिहास हा विषय घेतच नाही, इतिहासकार होतच नाही. कारण आपला इतिहास आहे ना हा 1200 वर्षाचा इतिहास आहे. म्हणजे एक दोन वर्षाचा, एक म्हणजे म्हणतो ना 100 वर्षाचा, 200 वर्षाचा इतिहास नाही, 1200 वर्ष. म्हणजे शेवटचा राजा हर्षवर्धन, हर्षवर्धन राजा मला वाटतं 11व्या शतकापर्यंत हर्षवर्धनचे कालखंड म्हटला जातो. आणि हर्षवर्धन राजा हा बौद्ध होता आणि ह्याच हर्षवर्धनने कुंभमेळा चालू केला होता. आणि हा कुंभमेळा, हा तुम्ही इतिहास वाचा, जर मी खोटं सांगत असेल तर. आता ह्या हर्षवर्धनने चालू केलेला आहे आणि त्याच्यानंतर ही जी काय वैदिक परंपरा पुन्हा चालू झाली. वैदिक काळ हा बुद्धांच्या अगोदरचा काळ हा वैदिक काळ म्हटला जातो.
नाही, जास्त नाही, 5 मिनिटं उशीर झाला. 7-8 वाजले होतं, 5 मिनिटं उशीर झाला फक्त.
बुद्धांचा काळ हा आपल्यापर्यंत आतापर्यंत चालू आहे ना, हा बुद्धाचा काळ आहे.
या बसा.
आपल्याला वाटतं की नाही, हा, पण ह्या सगळ्या गोष्टीची आपल्याला हळूहळू ना आपण बौद्ध म्हणून ना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती घेतली पाहिजे. आपला इतिहास आपण म्हणजे वाचला पाहिजे, तपासला पाहिजे. आता आपण ह्या सगळ्या लेण्या बघतोय, हे बघतो काय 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 आहे, अरे वा छान आहे इथे. तर ही जी शैली आहे ही शैली पण तपासली पाहिजे, कारण ती गांधार शैली आहे की मथुरा शैली आहे की इजिप्शियन शैली आहे. कारण ही जी शैली आहेत ना, ही जी शिल्पकला आहे तुम्ही बघता ना, ही शिल्पकला सुद्धा ना ही तीन प्रकारची शिल्पकला आहे. याच्यामध्ये मिश्रण पण आहे. म्हणजे हे खाली जे नागराज आहेत त्यांच्या केसाची रचना, हे जे काय हे गांधार शैलीमध्ये येते. मग ह्या सगळ्यावरती ना आपले म्हणजे आता बहुतांश लेणी संवर्धन काय होतात की चला हे दाखवलं, बुद्ध आहे तिथे बाजूला म्हणजे पद्मपाणी आणि वज्रपाणी दाखवला, झालं. त्याच्यानंतर पुढचा इतिहासच माहिती नसतो. तर हे जे आपल्याला ना अप टू डेट जर आपल्याला अभ्यास करायचा असेल ना, त्याच्यासाठी खूप काही इतिहास शोधावा लागतो, इतिहास तपासावा लागतो. त्यावेळेस ना आपल्याकडे ना कोणतरी असा एखादा स्ट्रॉंग पुरुष असला पाहिजे. त्यामुळे आम्ही सम्राट अशोकांना सगळ्यात जास्त प्राधान्य दिलं. सम्राट अशोका होता तर सम्राट अशोकाचं राज्य हे पूर्ण भारतभर होतं. सम्राट अशोकाचा शेवटचा शिलालेख आपल्या इथे सपारा स्तूपला भेटला, जो नवा शिलालेख आहे. आणि एक गांधार म्हणजे कंधारमध्ये भेटला, अफगाणिस्तानच्या बॉर्डरवरती. म्हणजे एवढं मोठं विशाल साम्राज्याचा राजा अधिपती होऊन आज तुम्ही बघितलं असेल, जे रत्नागिरी आहे, म्हणजे इथलं आपलं आमच्या कोकणातला रत्नागिरी नाही, ओरिसामधला रत्नागिरी, तिथे बहुतेक बुद्धशिल्प सापडतात, बहुतेक हे. आणि समोर आहे ना ते रत्नागिरी आणि हे रत्नागिरी आहे. जर तुम्ही मध्ये एक बॉर्डर काढली ना तर बरोबर समोर आहे. म्हणजे अर्धे जे मौर्यवंश आहेत ना हे कोकणामध्ये ह्या साईडला उतरले आणि अर्धे त्या साईडला गेले. आणि तिकडे जाऊन त्यांनी अमरावती स्तूप आहे, म्हणजे अमरावती एक आज अमरावती आता जे आंध्र प्रदेशची राजधानी होणार आहे, आंध्र प्रदेश हे आहे ना राज्य, तेलंगणा वेगळं झालं, तेलंगणाचं हैदराबाद झालं, आता आंध्र प्रदेशसाठी वेगळं ते राजधानी करणार आहे, ती अमरावती. ती अमरावती कधीची, ते बुद्धांच्या काळातली अमरावती आहे. ते सगळं काही आपला बौद्ध इतिहास हा खूप छान आहे आणि इतका अप्रतिम आहे की आपण ह्या इतिहासाच्या मार्गाने आपण सगळ्यांवरती मात करू शकतो. पण आपल्याकडे काय पुरावे नसतात, आपल्याकडे कोण बोलणारे नसतात, आपल्याकडे डिबेट कोण करू शकत नाही. त्या आपल्याला तो इतिहास आहे ना तो तपासायचा असेल तर प्रथम आपल्याला सम्राट अशोकांना ग्राह्य धरावंच लागेल. सम्राट अशोकच हा आपला एकमेव म्हणजे म्हणतो ना आपण एक कणा म्हणा, आदर्श म्हणा किंवा आराध्य म्हणा, हा सम्राट अशोक आहे. सम्राट अशोकानंतर आपल्याला कोणीच माहिती नाही. आता सम्राट अशोकांचं हे जे चित्र आहे हे सुद्धा आपण म्हणू शकत नाही की ॲज it is तसेच आहेत म्हणून. किंवा बुद्धांचं पण आहे ना ते पण ॲज it is नाही आहे. ही जी शैली ही गांधार शैली आहे आणि ते कधी आलं ज्यावेळेस सिकंदराचं आक्रमण भारतावर झालं आणि त्यावेळेस तिथून जे शिल्पकार भारतामध्ये आले त्यांनी ही शिल्पकला भारतामध्ये आणली. त्यामुळे तिथून हे स्तूप आणि हे चालू झाले. त्याच्या अगोदर आपल्याला सगळे स्तूपच माहिती होते आणि कोणती शैली माहिती नव्हती. त्यामुळे आपण अभ्यास करा आणि आज आमच्यासोबत जोडले का महिला, जागतिक महिला दिवस आहे. जागतिक महिला दिवस असताना मी एक तुम्हाला छोटे उदाहरण सांगतो. आपल्या महिला पण ना काही गोष्टी ना टाळतात, विचार करायला टाळतात. आपलं बाबासाहेबांच्या जीवनामध्ये त्यांच्या दोन पत्नी होत्या. एक होती रमाई. रमाईचं कष्ट म्हणजे आयुष्य म्हणजे माझ्या आई बापाला पण म्हणजे आईला पण जमणार नाही इतके रमाईने केलं.
त्याच्यानंतर त्यांची द्वितीय पत्नी होती सवितामाई. सवितामाई यांच्यावरती आजपर्यंत आपण जास्त बोललं जात नाही, पण सवितामाईने हिंदू कोड बिल ज्यावेळेस बाबासाहेब येत होते त्यावेळेस हिंदू कोड बिल येत असताना त्यांना खूप मोलाची साथ दिली. आणि हिंदू कोड बिलामध्ये स्त्रियांना समानतेचा अधिकार असावा, स्त्रियांच्या पोट हिश्श्याचं काय ते जे काही माहेरचा जो हिस्सा असतो त्याच्याबद्दल त्यांनी खूप अधिकारांनी वाढणी सांगितल्या. आणि ह्या दोन दाम्पत्याने बाबासाहेबांच्या जीवनात जेवढी रमाई आहे ना तेवढी सवितामाई पण आहे. आपण त्यांना पण ॲक्सेप्ट केलं पाहिजे, पण बहुतांश जण त्याच्यावरती विचार करत नाही. हो. आणि बाबासाहेबांनी ज्यावेळेस 1951ला ज्यावेळेस राजीनामा दिला त्यावेळेस त्याच्यानंतर जो माणूस कायदेमंत्री झाला, काहीतरी पारसकर म्हणून आहे त्यांचं नाव, तो व्यक्ती सुद्धा बाबासाहेबांकडे यायचा हिंदू कोड बिलाची जे काही छोट्या छोट्या गोष्टी ॲक्सेप्ट करण्यासाठी. आणि अशा प्रकारे हिंदू कोड बिल झालं. त्यामुळे ज्यावेळेस महिला दिन असतो त्यावेळेस निश्चितच ना एकदा तरी सविताबाईंचं ना आठवण काढा सगळ्यांनी, अशी माझी एक विनंती आहे. ठीक आहे, चला मी एक दोन शब्द बोलतो, बंद करतो.
माझा व्यवसाय मी करतो टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा. तर अतिक्रमण का होत आहे याबद्दल मी थोडक्यात सांगणार आहे. तर बुद्ध लेण्यामध्ये अतिक्रमण होण्याचं कारण, मागचं कारण हेच आहे की कारण आपणच आहोत. कारण आपणच जर या बुद्ध लेण्यांमध्ये जात नसेल, आपणच जर या बुद्ध लेण्यांमध्ये जात नसाल तर दुसरा कोणीतरी येऊन तिथे अतिक्रमण करणार असं आहे. आणि बुद्ध लेण्यांमध्ये अतिक्रमण खूप झालेले आहे. तर ते कोणत्या कोणत्या लेण्यांमध्ये अतिक्रमण झालेलं आहे, तर कपिचीत लेणी आहे, ते आत्ताच्या काळामध्ये त्याच्या लेण्याद्री नावाने ओळखलं जातं. उदाहरण आहे ज्याच्यामध्ये अतिक्रमण झालेलं आहे, त्याच्यामुळे अतिक्रमण करण्याचं कारणच आपण आहोत की ज्याच्यामुळे आपणच जात आहोत. सर्वांनी यायला बघायला पाहिजे असं, आणि सर्वांनी यायला हवं. प्रत्येकाने आपापल्या फॅमिलीमधल्या एक एक मेंबरमधून, प्रत्येकाने एक एक मेंबरमधून दोन दोन घरातले सगळ्यांनी जरी एकत्र आले तरी आपण ही अतिक्रमण हटवू शकतो. आताच उदाहरण झालं तर बौद्धगयामध्ये देखील एक नवीन अतिक्रमण सुरू झालेलं आहे. त्यामुळे आता खूप त्याचे मोर्चे निघालेले आहेत, सगळीकडे त्याचे प्रचार दिसत आहे. तर त्याचा प्रचार असा प्रचार केलेला आहे की सगळ्यांनी आता आपण अल्पसंख्याक आहोत, आपण खूप कमी लोक आहोत, तर ते कमी लोक आहोत त्याचा एक आपल्याला एक फायदा उचलला पाहिजे की त्याचा खूप जास्तीत जास्त लोक येऊन त्याचा माहिती घेऊन आणि ह्या सगळ्या बुद्ध लेण्यांची माहिती घेऊन आपण या लेण्यांमध्ये यायला हवं आणि त्याच्यामुळे हे अतिक्रमण हटवलं जाईल असं वाटतं. आपण आता थोडक्यात आपण ह्या लेणीची जी नाव आहे हे कोंडीविटे म्हणून आहे. आता जर तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर कोंडीविटे दिसत नाही, महाकाली केव्स असं नाव दिसतं. तर हे महाकाली केव्सचं कारणच हे का इथले स्थानिक जे आहेत त्यांनी इथे येऊन महाकाली केव्स नाव दिलेले आहे. आणि हे ते पण याचं महाकाली केव्स नाव नसून ह्याचं नाव जे आहे कोंडीविटे नाव आहे असं. तर कोंडीविटे आहे ते इथे शिलालेख वगैरे पण आहेत, इव्हन शिल्प आहेत, शिल्प त्याच्यामुळे पण आपल्याला समजून येतं. जे इथे उपस्थित सर्वांना आपल्याला जय भीम आणि जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यामुळे धन्यवाद. Okay, thank you.